मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात सत्ता संघर्ष चालू आहे. तुम्ही म्हणाल, आम्हाला माहिती आहे महाआघाडी आणि महायुती सत्ता संघर्ष चालू आहे. नाही. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी पूर्वार्धात जो सत्ता संघर्ष चालू आहे तो मला महाआघाडी महायुतीत दिसतच नाही. मग तुम्ही म्हणाल, मग कोणात दिसतो? मला तो आपले फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये दिसतो. खरंच दिसतो. प्रामाणिकपणे सांगतो, प्रांजळपणे सांगतो, पारदर्शकपणे सांगतो, मला खरंच महाराष्ट्रातला आता संघर्ष हा महायुती आणि महाआघाडीतला किंवा अगदी नावं घ्यायची तर उद्धव, नाना पटोले, शरद पवार, सुप्रिया, ते लोक जे आहेत त्यांच्यामध्ये आहे असं वाटत नाही. उलट मला आता महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा सत्ता संघर्ष हा फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये दिसतो. महाआघाडीच्या ऐवजी आपसात महायुतीत संघर्ष आणि तोही फडणवीस आणि शिंदे यांच्या सर्वोच्च नेत्यांमध्ये होणं हे महायुतीचं सर्वात मोठं दुर्दैव आहे. आणि त्याच्यामध्ये परत मला जे दिसतंय, जे मी तुमच्याशी शेअर करतो, त्याच्यामागे माझी भावना आहे. मला थोडंसं याचं क्लेश होत आहे, दुःख होत आहे. क्लेश हा शब्द जरा थोडासा म्हणजे वेदना मानसिक असो, शारीरिक असो, ही जेव्हा थोडी पराकोटीची असते तेव्हा क्लेश असा शब्द आपण वापरतो. म्हणजे तुमचे भीष्माचार्य त्या शरपंजरी पडलेले होते, तर त्यावेळेला ते सगळे शेकडो बाण त्यांच्या बाणाची शय्या होती, तर त्यावेळेला त्यांना जी शारीरिक वेदना होती त्याचा वर्णन आपण क्लेश असं करू शकतो. आपल्याला वेदना होते, मनाला दुःख होतं, आपले दोन मित्र आपसात भांडतायत आणि वरकरणी जरी असं काही नाही, असं काही नाही असं बोलत असले तरी प्रत्यक्षामध्ये अटीतटीचा सामना चालू आहे, अटीतटीचा. म्हणजे उद्धव ठाकरे असं बोलताना म्हणाले की एक तर तू राहशील नाही तर मी राहीन, अशी ही लढाई, एक तर तू राहशील नाही तर मी राहीन. तर दुर्दैव बघा की उद्धवशी अशी लढाई करण्याच्या ऐवजी फडणवीस शिंदेशी अशी लढाई करतायत असे माझे वैयक्तिक रिपोर्ट आहे.
फडणवीस एक तर तू राहशील नाही तर मी राहशील या बाण्याने, या धोरणाने, या भूमिकेने, या आक्रमक पवित्र्यात आहेत. त्यांची सगळी जी व्यूहरचना चालली आहे ती महाआघाडी विरुद्ध आहे का, उद्धव विरुद्ध आहे का, शरद पवारांविरुद्ध आहे का, पटोलेंविरुद्ध आहे का? नाही, ती एकनाथ शिंदेविरुद्ध आहे. त्यांना सर्वाधिकार दिलेत, जागा वाटपाचे दिलेत, इतर कुणाला उमेदवारी द्यायची याचे पण दिलेत. ऍक्च्युली महाराष्ट्रामध्ये एक प्रकारे हायकमांडनी फडणवीसांची एकाधिकारशाही स्थापन केलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षातल्या लोकशाहीला त्यांनी चांगल्या शब्दात बोलायचं तिलांजली दिली आहे, वाईट शब्दात बोलायचं तर गळा घोटलाय. तुम्ही एका माणसाला सामूहिक नेतृत्व, सामूहिक नेतृत्व, भारतीय जनता पक्ष हा लोकशाहीवादी पक्ष आहे ना, मग त्याच्यामध्ये सामूहिक नेतृत्व नको. एक 4-5 काही महत्वाची माणसं भाजपमधली ती मिळून बसताय, चर्चा विनिमय. मग फडणवीस म्हणतील ना मी पण करणार आहे, मी सगळ्यांशी चर्चा करूनच करणार, मी काय एकटा निर्णय घेणार आहे. पण मग तुम्हाला एकट्याला सगळे अधिकार आहेत, ती भाषा का वापरली केंद्राने? जागा वाटप इतर पक्षांशी तुम्हीच, उमेदवार कोण तुम्हीच. मग याच्यामध्ये हा मला एक जण असं म्हणाला, तोही मुद्दा तुमच्यासमोर मांडावा असं वाटतोय की महाराष्ट्रामधला महायुतीचा पराभव त्यांना केंद्रीय नेतृत्वाला अगदी स्पष्ट दिसतोय की कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्रात महायुती येत नाही, तर मग त्या पराभवाची जबाबदारी मोदी शहांवर पडू नये. हे मी एक नॅरेटिव्ह जे माझ्यापुढे एका मित्राने मांडलं, चांग भारदस्त मित्राने मांडलं, तेही तुमच्या पुढे मी या निमित्ताने ठेवतो की त्याने असं सांगितलं की फडणवीसांना अधिकार दिले त्याच्यामुळे ते एकाधिकारशाही त्यांना दिली, त्यांची हुकुमशाही महाराष्ट्रातल्या भाजपवर लापली, इथलं सामूहिक नेतृत्व खतम केलं त्यांनी केंद्राने, म्हणजे केंद्रीय नेतृत्वाने. असं जे तू म्हणतोयस त्याच्याऐवजी मला असं वाटतं की याच्यातलं माझं नॅरेटिव्ह असं आहे की केंद्राने आपली जबाबदारी झटकली, मोदी शहानी अंग काढून घेतलं महाराष्ट्राच्या आगामी विधानसभेच्या यशापयशातून. मोदी शहानी अंग काढून घेतलं आणि बळीचा बकरा फडणवीसांना बनवला. महाराष्ट्रात वाटोळ होणार महायुतीचं हे जर पक्क आहे तर मग कोणाच्या तरी माथी खापर फोडायचं तर ते मोदी शहांच्या येऊ नये. आता ऑलरेडी लोकसभेमध्ये मोदी शहांच्या अंगावर भरपूर आलेला आहे, तर जिथे विनिंग सिच्युएशन असेल की मिळणार आहे आपल्याला हे राज्य, तिथे मोदी शहा, मग शहांना सगळे अधिकार, शहाच सगळं करताय. महाराष्ट्रात फडणवीसांना अधिकार, याचं कारण इथे होणाऱ्या पराभवाचे खापर फोडायला फडणवीस पाहिजे.
मी म्हटलं हा एक तू म्हणतोस तो नॅरेटिव्ह असेल, असू शकतो, मोदी शाह काही करू शकतात. अचानकपणे त्यांना फडणवीसांचा एवढा विरोध, फडणवीसांना त्यांचा एवढा विरोध आहे, मला माहिती आहे ना. भाजपचे नेते सांगतात ना की आता जसं फडणवीसांनी एक शिंदेशी कोल्ड वॉर म्हणून, अजून हॉट झालं नाहीये, ते होईल पुढल्या महिन्याभरात, तुम्ही बघाल दोघांचं हॉट वॉर झालेलं, दोघांची सहकारी एकमेकावर तुटून पडताना. म्हणजे तुम्ही तर पुढे म्हणाल की अरे ही उद्धव ठाकरे आणि शिवसेनेविरुद्धची भाजपची लढाई आहे का शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेविरुद्धची लढाई आहे का अजितदादा पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी विरुद्धची लढाई आहे? हे भाजपचे नेते तर उठसूट यांनाच ठोकतायत, शिंदेच्या सेनेला, अजितदादांच्या लोकांना, आणि शरद पवार नाना पटोले यांचं नावच घेत नाही, किंवा घेतलं तरी असं माइल्ड आहे. खरा अटॅक त्यांचा यांच्यावर आहे. मीडियामध्ये आज, मीडियामध्ये आता ही आतली बातमी असते, तुम्हाला कळेल असं नाही, पण मी सांगतो तुम्हाला की शिंदे गटाच्या लोकांची विधानं, ते काही फार जबाबदारीने बोलतात असं मी म्हणणार नाही, पण जी विधानं आहेत त्यातला जो बेजबाबदारपणा असतो अनेक वेळा, तर त्याच्याकडे लक्ष वेधून प्रत्येक नेत्याचे कुणी ना कुणी प्रत्येक पेपरमध्ये, प्रत्येक चॅनलमध्ये माणसं असतातच आणि ती प्रभावी जागेवर असतात. तर भाजपचे काही नेते हेच काम करतात आणि ते फडणवीसांशी संबंधित आहेत की शिंदे सेनेच्या लोकांनी जर एखादा बकवास केला, हो मी बकवास म्हणायला कबूल आहे त्याला, बकवासच असतो, शिरसाट असो, पुष्कळ आहेत. म्हणजे केसरकर सुद्धा काही बोलतात हल्ली, स्लीप ऑफ टंग, जीभ घसरली, त्यांची जीभ सारखी घसरत असते. पुष्कळ लोक आहेत जीभ घसरणारे, सगळ्याच पक्षात आहेत, पण ते कळवणं आणि त्याच्याबद्दल बातमी छापून आणण्याचं काम सध्या मीडियामध्ये भाजपचे लोक करतायत. शिंद्यांना अडचणीत आणण्यासाठी, इव्हन शिंद्यांच्या संदर्भात देखील मॅनेज केलं जात आहे काही बातम्या विरोधामधल्या, की त्यांच्या जिल्ह्यात झालं याला जरा प्राधान्य द्या. बदलापूर इन्सिडेंट घडल्यानंतर प्रथम त्याचा संबंध असा काही एकनाथ शिंदेशी जोडायचं काही कारणही नव्हतं, तो त्यांच्या जिल्ह्यात आहे हा योगायोग होता. परंतु आपण बघितलं तर सगळ्याच जिल्ह्यांमध्ये काही ना काही या प्रकारचे प्रकारही घडले होते, म्हणून काही त्या त्या जिल्ह्याचं नाव घेतलं नव्हतं. पण भाजपच्या एका मुंबईतल्या मोठ्या नेत्यांनी मीडियावाल्यांना सांगितलं की अरे मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात ही घटना घडली आहे, तुम्ही त्यांना जबाबदार धरून त्यांना जाब विचारला पाहिजे, त्याचं you should emphasize की मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात घडलंय बदलापूर प्रकरण. मग नंतर बघा तुम्ही पहिल्या दिवशी ज्या बातम्या आल्या त्यात मुख्यमंत्र्यांचा जिल्हा हा विषय नव्हता. नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशीपासून तो सुरू झाला, मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात हे घडतंय. आणि ही चिथावणी भाजपच्याच मुंबईतल्या एका मोठ्या नेत्याने दिली होती मीडियावाल्यांना फोन करून की अरे तुमच्या लक्षात कसं नाही येतंय, हे सगळं मुंबईत घडतंय.
आत्ता गमत अशी आहे की एकनाथ शिंदे जर नायक असतील तर त्यांच्या समोरचा खलनायक उद्धव आहे का? नाही वाटत मला. उद्धवच्या मर्यादा आहेत, उद्धवच्या मर्यादा आहेत, स्वभावाच्या आहेत, प्रकृतीच्या आहेत, त्याच्या प्रतिमेच्या पण काही मर्यादा आहेत, हे आपल्याला कबूल केलं पाहिजे. तो एक आळशी सुखासीन भ्रष्ट, आळशी सुखासीन भ्रष्ट, निष्क्रिय, निस्तेज, निर्जीव असा मुख्यमंत्री होता, हे लोक विसरलेले नाही. त्यामुळे उद्धवच्या लोकप्रियतेला वगैरे असं उदाहरण येणार नाही, कारण मुळात लोकप्रियता असेल तर उदाहरण येणार ना राव. त्यामुळे उद्धवच्या लोकप्रियता प्रश्न नाही. पटोले हा तर खिसगंटीतलाच माणूस नाही माझ्या मते. पटोले म्हणजे असून अडचण, नसून खोळंबा, हे काँग्रेससाठी सुद्धा असं प्रकरण आहे ते. शरद पवार, येस, त्यांच्या भोवतीच आजही राजकारण फिरत आहे, पण फडणवीसांचं त्यांच्याशी काही वैर नाही आहे. म्हणजे ते भेटले तरी मला आश्चर्य वाटणार नाही. पण शिंदेशी वैर आहे त्यांचं. शिंद्यांना कट टू साईज करायचं कुठल्याही परिस्थितीत. मला जे कारस्थान कळत आहे भाजपचं म्हणूया आपण, फडणवीस फडणवीस म्हटलं की लोक म्हणतात हो तुम्ही फारच फडणवीसांच्या विरुद्ध काय बोलतात, एवढे तुमचे मित्र आहेत. अरे हो ना, माझे मित्र आहेत, ते चांगलेच मित्र आहेत. I love him, I respect him, I honour him. पण एकनाथ शिंदेच्या आमदारांची संख्या जर 25च्या आत राहिली विधानसभेला तर निश्चितपणे मी सांगतो की हा सगळा डाव बनाव कारस्थान हे कट हा फडणवीसांचाच होता हे सिद्ध होईल. आजच सांगून ठेवतो, शिंदे जर 50च्या आसपास गेले तर याचा अर्थ भारतीय जनता पक्षाने त्याला मदत केली आणि फडणवीसांनी निदान निवडणुकीच्या वेळेला तरी शहाणपणा दाखवला आणि युती आली पाहिजे याच्यासाठी अपशकून केला नाही, त्यांना नडले नाही आणि 50 पर्यंत आले. ठीक आहे, त्यांना किती देऊ द्या, 80 देऊ द्या, हे देऊ द्या. जसं शरद पवारांची एक मर्यादा आहे की नाही, शरद पवार कितीही त्यांचे लोक निघून गेले, अगदी झिरो झाले आणि ते निवडणूक लढवली विधानसभेची की त्यांचे 50 येतात. या वेळेला येणार मिनिमम 50 शरद पवारांचे येणारच आहेत, त्यात काही शंका नाही. यावेळेला तर काँग्रेसचेही मिनिमम 50 येणार आहेत. त्यांना मार बसणारे तो उद्धवमध्ये 50 आणि 50 100 झाले ना हो, आता 45 हवे. उद्धव 45 पर्यंत न पोहोचता तोही 25च्या आत जर राहिला तर मग डेडलॉक येतो. याचं कारण इकडे पण भाजप 50, शिंदे 50, मग जे उद्धवची पोझिशन आहे, लक्षात घ्या हे कसं होत आहे ते, की उद्धवनी जर 50 जागा मिळवल्या तर सत्ता येते. अजितदादांनी 25 मिळवल्या आणि 15 अपक्ष वगैरे 20 अपक्ष बाहेर काढले फडणवीसांनी आणि शिंदेंनी मिळून, तर महायुतीचं सरकार येतं. अशी ही भयंकर डेलिकेट सिच्युएशन आहे. पण भाजपने जर शिंदेंना मुख्यमंत्री होऊ द्यायचं नाही असं फडणवीसांनी ठरवलं की त्यांनाच व्हायचंय, ते बोलत नाहीयेत. ते तर आता असं कुठल्याही क्षणी ते म्हणतील की निवडणुका झाल्यानंतरच मुख्यमंत्री पदाचा निर्णय होईल. म्हणजे परत महाआघाडीमध्ये वर्तमानपत्र बघा कशी असतात की हे फडणवीसांनी जर बोललं की याच्यानंतरच निर्णय होईल तर खरं म्हणजे ते महाआघाडीचे काँग्रेसवाले जे म्हणतात त्याच प्रकारचं आहे. शरद पवारांनी काहीच भूमिका घेतली नाही, ते म्हणाले आम्हाला इंटरेस्टच नाही त्याच्यामध्ये, याचं कारण त्यांचा इंटरेस्ट उद्धवमध्ये, पण फडणवीसांचा इंटरेस्ट एकनाथ शिंदेमध्ये नाही ना राजा, हा प्रॉब्लेम आहे. ज्या दिवशी फडणवीस जाहीर करतील की एकनाथ शिंदे हेच आमचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार असतील, त्या दिवशी 100 प्रश्न सुटणार आहेत आणि त्या दिवशी एकनाथ शिंदे 50च्या वर जाऊ शकतात, जातील. पण त्यांना मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जर तुम्ही नाही केलं तर ते 50च्या खाली जातील. आणि मग तुमचा पक्ष सर्वात मोठा आहे, मग आम्हाला करा वगैरे ती सगळी आर्ग्युमेंट जसे काँग्रेसवाले आज करतात ती तुम्ही याल. मला असं वाटतंय की दुर्दैवाची गोष्ट आहे खरं म्हणजे, पण आत्ता फडणवीसांच्या सगळ्या व्यूहरचना, बुद्धिमत्ता, गुणवत्ता सगळे जे काय पणाला लावून चाललंय ते उद्धव विरुद्ध नाहीये, पटवाऱ्यांच्या संबंध नाहीये, पवारांच्या विरुद्ध नाहीये, ते एकनाथ शिंदेच्या विरुद्ध आहे. त्यांनी हे थांबवायला पाहिजे, पण ते काय कळत नाहीये का असं ते करतायत. त्यामुळे एकनाथ शिंदे पण अपसेट आहेतच. अजितदादा तर आता अपसेटच्या पलीकडे गेलेत. अजितदादांनी गृहीत धरलंय की माझ्या पक्षाला 10-15 पेक्षा जास्त जागा भाजप मिळू देणार नाही, भाजपवाले मला मतदानच नाही करणार, ते महाआघाडीच्या उमेदवारांनाच मतदान करणार. जिथे भाजपचा उमेदवार नाही तिथले भाजपवाले अगदी संघवाले त्यांच्या मदतीला गेले तरी एकनाथ शिंदेना मदत करतील, एकनाथ शिंदेच्या उमेदवारांना मदत करतील अशी आशा धरूया आपण. फडणवीसांनी परत काळाकांडी केली तर नाही होणार ते, पण अजितदादांना तर 100% सांगतो तुम्हाला की भाजप संघवाले मतदान नाहीच करणार आहेत. 10-15 जागा आल्या अजितदादांचा, अरे खूप झालं राव, त्यांच्या जाणार त्या परत शरद पवारांच्या शरद पवाराला जाणार. पण ही दुर्दैवी महाराष्ट्राच्या महायुतीच्या दृष्टीने दुर्दैवी, आपल्यासारखे जे महायुतीचे, मी आहे ना ओपनली सांगतो ना की मी महायुतीच्या बाजूने आहे, मला असं वाटतं महायुतीचं सरकार यावं, महाआघाडीचं येऊ नये. पण मग महायुतीचं यायचं असेल तर अमित शहांना फडणवीसांना सांगावं लागेल, निर्धाराने निष्ठुरतेने सांगावं लागेल की फडणवीस आमचे उमेदवार मुख्यमंत्रीपदाचे एकनाथ शिंदे हे आहेत, आम्ही तसं वचन दिलं आहे अजून 2.5 वर्षासाठी, तर तुम्ही आता काड्या घालणं थांबवा, त्यांना डिमोरलाइज करणं थांबवा, त्यांच्या लोकांच्या विरुद्ध बातम्या पेरणं थांबवा आणि मान्य करा आणि जाहीर करा. महायुतीने जर उमेदवार जाहीर केला नाही मुख्यमंत्रीपदाचा तर महाआघाडी येणार हे आत्ताच दिसत आहे, पण मग ती 180ला वगैरे जाईल. एकनाथ शिंदेच फक्त महायुतीला वाचवू शकतात आणि फडणवीस त्यांना डुबू पाहतात. हे महाराष्ट्रातल्या महायुतीचं दुर्दैव आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.